नमस्कार, मी सपना दांडगे. गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
बहुजन मुक्ती पार्टीकडून सुजित बांगर लढवणार जळगाव जामोद विधानसभा. दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी शेगाव येथील शासकीय विश्रामगृहात जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील बहुजन मुक्ती पार्टीचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यांची महत्त्वपूर्ण बैठक बोलवण्यात आली होती. ही बैठक पक्षाचे प्रदेश अध्यक्ष श्रीकांत होवाळ यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. युवकांचा खमक्या नेता सुजित बांगर लढणार जळगाव जामोद विधानसभा, असा खुलासा पार्टीचे प्रदेश अध्यक्ष श्रीकांत दादा होवाळ यांनी शेगाव येथे जाहीर केले. या बैठकीत राष्ट्रीय ओबीसी वर्ग मोर्चाचे अरविंद पाटील मानखैर, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचे शेख निसार शेख इमाम, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या संध्या हिवाळे, संगीता मोहोळ, जगदीश कोकाटे, भारत मुक्ती मोर्चाचे महेंद्र गवई, भारतीय युवा मोर्चाचे विशाल इंगळे, प्रवीण इंगळे, राष्ट्रीय गुरु रविदास मोर्चाचे योगेश पानझडे, दीपक भटकर या विविध सामाजिक संघटनांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बहुजन मुक्ती पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांची शेगाव येथील विसावा सभागृहात बैठक पार पडली. जळगाव जामोद विधानसभा निवडणूक 2024 करिता सुजित बांगर यांच्या उमेदवारीचा प्रस्ताव बहुजन मुक्ती पार्टीचे युवा जिल्हा अध्यक्ष सागर मोरे यांनी ठेवला असता अरविंद मानकर पाटील व शेख निसार शेख इमाम यांनी ठेवलेल्या प्रस्तावाला अनुमोदन दिले आणि पक्षाचे प्रदेश अध्यक्ष श्रीकांत दादा होवाळ यांनी अध्यक्षीय भाषणात बोलत असताना सुजित बांगर यांच्या कार्याची दखल घेत जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघासाठी सुजित बांगर यांच्या नावाची अधिकृत घोषणा केली. यावेळी उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटात सर्वानुमते सहमती दर्शवली. मनोगत व्यक्त करताना अरविंद पाटील बोलत होते की, मराठा कुणबी समाजाचे हक्क व अधिकार वाचवण्यासाठी रस्त्यावरची आंदोलनं करणारा, सर्वसामान्य परिवारातील निर्भीड तरुण युवा पिढीला प्रेरणा देणारे त्यागी समर्पित युवा नेतृत्व सुजितभाऊ बांगर यांना पक्षाने उमेदवारी जाहीर केल्यामुळे मनस्वी आनंद होत आहे. आम्ही सर्व शक्तीनिशी सोबत आहोत. मुस्लिम समाजाच्या सुखदुःखात धावून येणारे सुजितभाऊ बांगर यांची उमेदवारी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातून निश्चित झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन व राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा संघटित ताकदीनं त्यांच्यासोबत राहू, असे या बैठकीत शेख निसार शेख इमाम म्हणाले. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर केल्यामुळे सर्वच स्तरातून अभिनंदन केले जात आहे. यावेळी बहुजन मुक्ती पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी व विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मागे उभं असलं पाहिजे ना यांनी जे आहे. मागे आहोत म्हणून आहे.
सर, आज जो कार्यक्रम आहे या ठिकाणी संवाद वार्ता जी झाली, त्याच्याबद्दल आपण जळगाव मतदारसंघामध्ये आपला उमेदवार जो उभा करणार आहे, तर त्याच्याबद्दलची आपण कशा प्रकारे तयारी करणार आहोत?
सर्वांना सप्रेम जय भीम, जय मूलनिवासी. मी श्रीकांत होवाळ, प्रदेश अध्यक्ष, बहुजन मुक्ती पार्टी, महाराष्ट्र राज्य. आज जळगाव जामोद विधानसभेची महत्त्वपूर्ण कार्यकर्त्यांची मिटिंग शासकीय रेस्ट हाऊसला पार पडलेली आहे. ही मिटिंग या भागामधली जी विधानसभा आहे, ही विधानसभा लढण्यासाठी आणि त्याची तयारी करण्यासाठी ही महत्त्वपूर्ण मिटिंग, महत्त्वपूर्ण कार्यकर्त्यांची, ठराविक कार्यकर्त्यांची मिटिंग आज घेण्यात आली होती. आणि या मिटिंगमध्ये सर्वानुमते जवळपास 3 उमेदवार समोर आलेले होते, परंतु त्याच्यामधून सुद्धा सगळ्या लोकांनी, जास्तीत जास्त सर्व लोकांनी बहुमताने सुजित बांगर यांच्या नावाची निवड केलेली आहे. आणि म्हणून या जळगाव जामोद विधानसभेमधून भावी आमदार म्हणून, भावी उमेदवार म्हणून, बहुजन मुक्ती पार्टीकडून अधिकृत उमेदवार म्हणून सुजित बांगर यांच्या नावाची आज आम्ही घोषणा केलेली आहे. आणि ही निवड, ही जी विधानसभा आहे, या विधानसभा 3 तालुक्याची ही विधानसभा आहे आणि याच्यामध्ये आमचे शेकडो कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. 300 350 जवळपास बूथवरती आमचे कार्यकर्ते पोहोचत आहेत, प्रचार प्रसार करत आहेत. आणि ही कुठल्याही परिस्थितीमध्ये विधानसभा आम्ही जिंकणारच आहोत. जिंकण्यासाठी या आणि इथले 20 वर्ष इथले जे आमदार आहेत त्यांचं जे राजकारण आहे, त्यांच्या गलिच्छ राजकारणाला लोक कंटाळलेले आहेत. आणि एक नवा चेहरा, एक नवा तरुण, एक गोरगरिबाच्या होतकरू, एक प्रामाणिक, एक इमानदार नेतृत्व म्हणून, एक इमानदार कार्यकर्ता म्हणून सुजित बांगर यांच्या नावाची आज आम्ही निवड केलेली आहे.
आपल्याकडे 90 दिवस बाकी आहेत आणि 90 दिवसामध्ये आपण बूथ बांधणी वगैरे कशा कशा प्रकारे करणार?
आमचे शेकडो कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. 350 बूथवरती आमचे कार्यकर्ते काम करत आहेत. 3 तालुक्यामध्ये आमचे कार्यकर्ते काम करत आहेत. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये 2024ची ही विधानसभा सुजित बांगर यांच्याच नावे खेचून आणल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, ही या निमित्तानं मी ग्वाही देतोय.
गर्जना मराठी न्यूजकरिता उदिभान दांडगे, शेगाव, बुलढाणा.